नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व kapus उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून kapus बाजारभावात वाढीला सुरुवात झालेली आहे. तर काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे kapus बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत, जे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक kapus उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे kapus बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांना अजून एक माहिती देऊ इच्छितो की येत्या 10 दिवसामध्ये कापसाचे बाजारभाव अजूनही वाढण्याची शक्यता आहे, तर आपण आपला निर्णय kapus विकण्याचा योग्य घ्यावा. चला तर आपण बघूया आज दिनांक 4 नोव्हेंबर 2025 या दिवशी kapus पिकाचे बाजारभाव काय राहणार आहेत. तर सर्वात प्रथम आपल्याकडे बाजार समिती जी आलेली आहे ती आहे सावनेर. सावनेर बाजार समितीमध्ये आपल्याला आवक झालेली आहे 2000 क्विंटलची आणि 7000 रुपयापर्यंत सावनेर बाजार समितीमध्ये कापसाला बाजारभाव हा आज भेटत आहे. पुढची जी बाजार समिती आहे ती आहे भद्रावती. आता भद्रावती बाजार समितीमध्ये 21 क्विंटल कापसाची आवक झालेली असून कमीत कमी दर 6400 रुपये तर जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर सुद्धा 4600 रुपये प्रति क्विंटलपर्यंत भेटत आहेत. पुढची जी बाजार समिती आली आहे त्या बाजार समितीचं नाव आहे समुद्रपूर. आता समुद्रपूर बाजार समितीमध्ये 1056 क्विंटल कापसाची आवक झालेली असून कमीत कमी दर हा 6500 रुपये मिळालेला आहे, जास्तीत जास्त दर 7155 रुपये मिळालेला आहे, तर सर्वसाधारण दर हा 7000 रुपयापर्यंत सध्या समुद्रपूर बाजार समितीमध्ये भेटत आहे. पुढची जी बाजार समिती आहे ती आहे आर्वी. आर्वी बाजार समितीमध्ये 300 क्विंटल कापसाची आवक झालेली असून कमीत कमी दर 7000 रुपयापर्यंत मिळालेला आहे, जास्तीत जास्त दर 7100 रुपयापर्यंत मिळालेला आहे, तर सर्वसाधारण दर हा 7050 रुपयापर्यंत मिळत आहे. पुढची जी बाजार समिती आहे ती आहे उमरेड. आता उमरेड बाजार समितीमध्ये 430 क्विंटल कापसाची आवक झालेली असून कमीत कमी दर 6700 रुपये भेटलेला आहे, जास्तीत जास्त दर 7150 रुपये भेटलेला आहेत आणि सर्वसाधारण दर हा 7050 रुपयापर्यंत मिळत आहेत. पुढची जी बाजार समिती आहे ती आहे वरोरा. वरोरा बाजार समितीमध्ये 409 क्विंटल कापसाची आवक झालेली असून कमीत कमी दर 4600 रुपये, सॉरी 6400 रुपये, तर जास्तीत जास्त दर 7011 रुपये, तर सर्वसाधारण दर हा 6800 रुपयापर्यंत भेटत आहेत. पुढची बाजार समिती आहे वरोरा माढेली. आता वरोरा बाजार समिती वेगळी आणि वरोरा माढेली बाजार समिती वेगळी, दोन वेगवेगळ्या बाजार समित्या आहेत.
वरोरा माडेली बाजार समितीमध्ये 680 क्विंटल कापसाची आवक झालेली असून कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर 7011 रुपये, तर सर्वसाधारण दर हा 6800 रुपये प्रति क्विंटलपर्यंत भेटत आहेत. आता पुढची जी बाजार समिती आहे ती आहे पुलगाव. पुलगाव बाजार समितीमध्ये 1170 क्विंटल कापसाची आवक झालेली असून कमीत कमी दर 6600 रुपये भेटलेला आहे, जास्तीत जास्त दर 7209 रुपये भेटलेला आहे, तर सर्वसाधारण दर हा 7000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत मिळत आहेत. पुलगाव बाजार समितीमध्ये आजचा सर्वात जास्त बाजारभाव भेटलेला आहे तो आहे 7209 रुपये. शेतकरी मित्रांनो, आपल्या बाजार समितीमध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव चालू आहेत हे आपण व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे इतर शेतकरी बांधवांना कमेंटद्वारे आपल्या जिल्ह्यातील बाजारभाव बघायला भेटतील. आणि जर आपल्याला आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये करायचा असेल तर आपण काय करा, आपले स्वतःचे नाव, आपल्या जिल्ह्याचे नाव आणि आपल्या जिल्ह्यातील कापूस बाजारभाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपले नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव आम्ही जाहीर करू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.